अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त, दत्त भक्त. तर आज आपण स्वाहा म्हणजे काय ही जी कथा आहे, प्रत्येक गोष्टीच्या मागे कुठली ना कुठली कहाणी असते, कथा असते. ते स्वाहा कोण आहे? आपण होम हवन तर करतो. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की जोपर्यंत स्वाहा म्हणायचं म्हटल्यावरती आपण हवन कुंडामध्ये काय वस्तू टाकतो किंवा स्वाहा म्हटल्याशिवाय आपण ते तीन बोटांमध्ये चिमटीमध्ये घेऊन हवन कुंडामध्ये टाकत असतो. तर हे का म्हणायचं, ह्याच्या पाठीमागं काय कारण आहे? तुम्हीसुद्धा हवनकुंड केला असेल तर स्वाहा म्हटला असाल, पण याच्या पाठीमागं काय कारण आहे? स्वाहा नक्की आहे कोण? स्वाहा ही दक्ष राजाची कन्या होती. तिचा विवाह हा अग्निदेवाशी झाला होता आणि तिला भगवान श्रीकृष्णाने कोणता आशीर्वाद दिला होता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जेही भाविक भक्त ही कहाणी ऐकतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भगवान श्रीकृष्ण ब्रह्मदेव त्यांच्या पाठीशी राहील, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, त्यांचे दुःख दारिद्र्य कष्ट दूर होईल. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. जेव्हा जेव्हा हवन होम केला जातो तेव्हा हवन कुंडात बघा स्वाहा म्हणत हवन साहित्य टाकलं जातं. या स्वाहाचा अर्थ योग्य रीतीने वितरण करणे असा आहे. म्हणजेच देवांची आहुती स्वीकारल्याशिवाय कोणताही यज्ञ यशस्वी मानता येत नाही असं आपण मानतो. अग्नीने स्वाहा केले तरच देव अशी आहुती स्वीकारतात. हवनाच्या वेळी स्वाहा असे उच्चारण्याबाबत अनेक प्रकारच्या कथा आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तीन कथा पाहणार आहोत. छोट्या छोट्या तीन कथा आहेत, त्यातली पहिली कथेला सुरुवात करूया. पहिल्या कथेनुसार स्वाहा ही राजा दक्षची कन्या होती, जिचा अग्निदेवाशी विवाह झाला होता. म्हणूनच जेव्हा कोणी अग्नीला काही अर्पण करतो तेव्हा त्याच्यासोबत त्याच्या पत्नीचे स्मरण होते, तेव्हाच अग्निदेव त्या वस्तूंचा स्वीकार करतात. पहिल्या कथेमधून तर आपल्याला हे समजतं की स्वाहा ही दक्ष राजाची कन्या असून तिचा विवाह अग्निदेवाशी झाला होता. पतीला स्मरण म्हणून आपण स्वाहा म्हणत असतो, हे त्या कथेतून आपल्याला शिकायला मिळते. तर कथा नंबर 2 बघा, ऐकूयात. एकदा देवांना दुष्काळ पडला होता. त्यांच्याकडे अन्नपदार्थांचा, अन्नधान्यांचा तुटवडा जाणवू लागला. ही कठीण परिस्थिती टाळण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने एक उपाय शोधून काढला. तो उपाय कुठला की अन्नपदार्थ पृथ्वीवरील ब्राह्मणांनी देवतापर्यंत पोहोचवावे. त्यासाठी त्यांनी अग्निदेवाची निवड केली.
त्यावेळी अग्निदेवाला दहन करण्याची क्षमता नव्हती, म्हणून स्वाहा जन्माला आला. स्वाहाला अग्निदेवाकडे राहण्याचा आदेश दिला. यानंतर जेव्हा जेव्हा अग्निदेवाला काहीही अर्पण केले जात असे तेव्हा स्वाहा हे जाळून देवांना अर्पण करायचे. तेव्हापासून आजपर्यंत स्वाहा सदैव अग्निदेवांच्या सोबत राहतो. ही झाली दुसरी कथा. आता आपण तिसरी कथा ऐकूयात. तिसऱ्या कथेनुसार स्वाहा ही निसर्गाची कला म्हणून जन्माला आली आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वाहाला आशीर्वाद दिला होता की स्वाहाला समर्पित केल्याशिवाय देवतांसाठी अभिप्रेत असलेली कोणतीही सामग्री देवतांपर्यंत पोचणार नाही. यामुळेच हवनाच्या वेळी निश्चितपणे स्वाहा पठण केले जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार हवन देवतेने स्वीकारल्याशिवाय कोणताही यज्ञ पूर्ण होत नाही. अग्नीत आहुती देताना स्वाहा म्हटल्यावर देव हवन साहित्य स्वीकारतात अशी मान्यता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन स्वाहाच्या कथा ऐकल्या. तिन्ही कथेमध्ये वेगवेगळे कथा होत्या, पण यातून आपल्याला एकच बोध मिळतो की जोपर्यंत आपण हवनकुंडामध्ये जी सामग्री टाकतो तेव्हा स्वाहा म्हटल्याशिवाय ती देवापर्यंत पोहोचत नाही किंवा देव त्याचा स्वीकार करत नाहीत. जी काय माहिती मला होती कथेतून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. ही कथा स्वाहा ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत मनोभावे मन लावून ऐकल्याबद्दल तुमचे धन्यवाद. झालेली सेवा मी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी, श्री दत्ताच्या चरणी, स्वामीच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. ज्यांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांचं देव कल्याण करो हीच मी आज देवाचरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन कथेसोबत, नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.